इकडं पण तिकडं पण ते तसलं चालणार नाही. ज्याला माझ्याबरोबर राहायचं त्यांनी माझ्याबरोबर राहा. त्याच्या संदर्भामध्ये मी कामामध्ये कुठं कमी पडणार नाही आणि ज्यांना इतर ठिकाणी जायचं तो तुमचा अधिकार आहे, पण तिकडं पण जायचं इकडं पण जायचं, कारण मी सगळे प्रकार करून बघितले. आज तुम्ही सगळेजण ज्या पद्धतीनं माझ्याबरोबर आहात, मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं की आता थोडंसं कठोर भूमिका ही तुम्हाला घ्यावी लागेल. इकडं पण तिकडं पण ते तसलं चालणार नाही. ज्याला माझ्याबरोबर राहायचं त्यांनी माझ्याबरोबर राहा. त्याच्या संदर्भामध्ये मी कामामध्ये कुठं कमी पडणार नाही आणि ज्यांना इतर ठिकाणी जायचं तो तुमचा अधिकार आहे, पण तिकडं पण जायचं इकडं पण जायचं, कारण मी सगळे प्रकार करून बघितले. मी सगळं सांगितलं की बाबा हे पुढं सगळं न्यायला. आत्ता पण परवा विद्या कृषी विकास प्रतिष्ठानचं एक काम नलवड्यांना विचारा, अजिबात होत नव्हतं. मी त्या ठिकाणी फाईल मागून घेतली आणि कृषी मंत्र्याला सांगितलं इथं सही कर, आणि सीएमची माझी आणि उपमुख्यमंत्र्यांची सही घेतली. शेवटी कामं ही साखर कारखान्याची असो माझ्याकडनंच होणार, दुसरं कुणी आजच्या घडीला तरी काम करू शकत नाही, कारण आज आम्ही सरकारमध्ये आहोत. आज माझे अमित शहांशी संबंध चांगले, आज माझे नरेंद्र मोदी साहेबांशी संबंध चांगले. ह्याच्या आधी मी तर सतत मागं असायचो, नको बाबा नेत्या वडीलधाऱ्यांनी सगळं बघावं, परंतु ह्या निमित्तानं किमान मोठ्या लोकांचे तरी माझे संबंध यायला लागलेले. त्याच्यातनं त्यांना कुठलं काम सांगितलं तर ते करतात. मध्ये इथेनॉलचा प्रश्न निर्माण झाला, पुन्हा आम्ही त्यांना सांगितलं, ते म्हणले अजित येऊ नको, मी काही मार्ग काढतो, परंतु अजून मार्ग पंचवीस टक्केच निघाले का हो, तीस टक्के, अजून सत्तर टक्के बाकी. मी त्याच्याकरता जाणार, दिल्लीला जाणार, भेटणार, कारण ते केल्याशिवाय माझ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला भाव चांगला मिळण्याच्या करता मदत होऊ शकत नाही. अशा अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, अनेक प्रकारच्या अडचणी असतात. कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात माझा सोपा परगणा भागातला शेतकरी कांदा लावतो, त्याच्याही संदर्भामध्ये कसा मार्ग काढून त्या कांद्याची बाजारपेठ चांगल्या पद्धतीनं करता येईल हाही प्रयत्न मी सुप्याचं उदाहरण दिलं, परंतु माझा पूर्वी जिल्हा असेल, माझा नाशिक जिल्हा असेल, ज्या ज्या भागामध्ये कांदा मोठ्या प्रमाणावर पिकतो तिथे तिथं आपण त्या पद्धतीनं काम करतोय. आपल्याला विकास कामांच्या करता पुरेसा निधी, मी आता सकाळी सचिन माझ्या बरोबर होता, अजून काही मला वाटतं जय पण होता आणि संभाजी होता, आणि तिथं एका कामाच्या करता एक कोटी रुपये पाहिजे होते. तुम्ही त्यांना विचारा, सात वाजले मी एका अधिकाऱ्याला फोन केला की एक कोटी रुपये ह्या कामाच्या करता मंजूर करून द्या. तो म्हणला यस सर.
आता हेच जर मी सरकारमध्ये असतो तर झालं असतं का? त्यांनी तर मला वीसच लाख रुपये मागितले होते तोंडावर विचार तिथल्या कामाला, पण मी म्हणलं नको वीस लाख, अजून काही काम आहे, एक कोटी रुपये देतो आणि त्याच्यातनं बारामतीकरांना इकडं ॲडव्हेंचर गेम्स वगैरे खूप चांगलं त्या ठिकाणी करतोय. काही दिवसात तुम्हाला ते सगळं पाहायला मिळेल. झाडं पण मोठ्या प्रमाणावर आपण त्या ठिकाणी लावतोय. आपण बिबट्या सफारी पण मंजूर केली, ह्यालाही केली, जुन्नरलाही केली, इकडेही केली. इकडं आज त्या बिबट्याने कितीतरी शेळ्या मारल्या म्हणून त्यांना पंधरा पंधरा हजार रुपये दिले. परंतु अशी एक नवी पद्धत निघालेली आहे, पिंजऱ्यामध्ये मोठा एरिया घ्यायचा आणि त्याच्यात ते प्राणी सोडायचे आणि मग आपण आपल्या गाडीतनं ते बघायचे. असं वेगवेगळ्या गोष्टी ते करण्याचा माझा स्वतःचा प्रयत्न आहे. आणि इथं बारामतीमध्ये राहत असणारा माझा दिव्यांग असेल, माझा कुठलाही घटक असेल, त्या घटकाला त्याच्यामध्ये माझ्याकडे इथं दुर्लक्ष केलं जातं अशा प्रकारची भावना अजिबात मनामध्ये येणार नाही. ह्याच पद्धतीचं काम आम्ही सगळेजण मिळून त्या बाबतीमध्ये करू. त्याच्यात रस्ते, पूल, बंधारे, भूसंपादन यासारखी कामं पण वेगाने करण्याच्या करता मी सतत प्रांताला, तहसीलदारला, हनुमान पाटलांना सांगतोय. आता आपला पालखी मार्ग तिकडे वळाला, ते कुठं काय रे म्हणतात, कुठला धाबा, ड्रायव्हर धाबा, तर तिथपासून पुढं फोर लेन येत नव्हता, तोही आपण मंजूर केला. आता त्याच्याकरता जमीन ॲक्वायर करायला नव्वद ते शंभर कोटी रुपये लागतात. कालच्या अधिवेशनात मंजूर केले. फक्त आता तेवढे घ्या आणि जमीन ताब्यामध्ये द्या, कारण राहिलेली तुमची जमीन फोर लेन झाल्यानंतर एवढे त्याला रक्कम वाढते. आता तुम्हीच बघा, हा जो रस्ता डायनामिक्सच्या पलीकडनं इकडनं मधनं कन्हेरी काटेवाडीचे काही माझ्या शेतकऱ्यांच्या तिथनं तो काढला, आता त्यांच्या आजूबाजूच्या शेतीला भाव काय चाललाय मी जरा विचार करा. रस्ते झाल्यानंतर, रेल्वे लाईन झाल्यानंतर दर वाढत नाही, कारण ती रेल्वे ठराविक ठिकाणीच थांबती, सुटली की सुसाट सुटती. तसं आमच्या रस्त्याच्या बाबतीत होत नाही. तिथं तुम्ही धाबा टाकू शकता, तिथं तुम्ही काही रेस्टॉरंट टाकू शकता, चांगला व्यवसाय काही तुम्ही टाकू शकता, चुकीचा करू नका. अशा पद्धतीनं आपलं काम चाललेलं आहे. माझ्या भूमिकेवर आज पण मोठी चर्चा होती, पण मी बारामतीकरांना या निमित्तानं एकच शब्द आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं तुम्हाला देतो. मी जे काही करेल किंवा मी जी काही भूमिका घेईन त्यात बारामतीकरांचंच हित त्याच्यामध्ये कायम असेल. मला ज्यावेळेस कळेल की याच्यात बारामतीकरांचं हित नाही, तर मी त्याच्यातनं वेगळी भूमिका घेतलेली पण तुम्हाला पाहायला मिळेल. पण आज देश पातळीवर अनेक दिग्गज नेते आहेत. मी अनेकांना जवळनं बघितलेलं आहे, अनेकांच्या ओळखी. मी उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ज्यावेळेस आम्ही कॉन्फरन्सला C M D C M जातो त्यावेळेस खूप मुख्यमंत्र्यांच्या तिथं ओळखी होतात. नितीश कुमार असतील किंवा गुजरातचे मुख्यमंत्री असतील, योगी असतील, अनेक जणांची मी नावं घेऊ शकतो. पण मित्रांनो, हे सगळं करत असताना देश पातळीवर आज किती काही म्हटलं तर नरेंद्र मोदी साहेबांच्या शिवाय दुसरं कणखर नेतृत्व नाहीये. ही सिद्ध खरी गोष्ट आहे.